सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील असलेल्या ग्रामीण रुग्णालयात परिसरात खेळताना वजनदार जीर्ण झालेले सिमेंट काँक्रीटचे बाकडे अंगावर पडल्यानं तीन चिमुकले जखमी झाले आहे. सदरची घटना आज रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली असून रिजवान रशीद सय्यद वय 10 वर्ष, वाहिद रशीद सय्यद वय 7 वर्ष व मुस्कान वय 4 वर्ष असे जखमी झालेल्या चिमुकल्यांची नावे आहेत. सुदैवाने यात कोणताही मोठा अनुचित प्रकार घडलेला नाही. सदर चिमुकल्यांची आई आजारी असल्यानं त्या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असल्यानं चिमुकले त्यांच्या जवळच होते. ग्रामीण रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठी व नागरिकांसाठी बसण्यासाठी असलेल्या बाकड्याजवळ सदर चिमुकले खेळत असताना बाकडे अंगावर पडून ही दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटना घडल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या रुग्णालय कर्मचारी व नागरिकांनी त्या चिमुकल्यांना उचलून रुग्णालयात उपचारासाठी नेलं होतं. मात्र सदर चिमुकल्यांवर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले नसल्याचा आरोप माजी नगरसेवक महमूद सय्यद यांनी केला असून त्यांनी यावेळी ग्रामीण रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरत त्या चिमुकल्याच्या उपचाराची जबाबदारी घेण्याची तसेच पुन्हा अशा दुर्दैवी घटना घडू नये यासाठी खराब जीर्ण झालेले सिमेंट काँक्रीटचे बाकडे हटविण्याची मागणी करत आपला रोष व्यक्त केला आहे.
आज सकाळी 10च्या दरम्यान इथं 2-3 मुलं खेळत असतात, 3 मुलं लहान लहान बाळं खेळत होते. खेळताना ते बाकडा त्यांच्या अंगावर पडलं. ते इतका वजनदार बाकडा आहे का जवळपास 200 किलोचा बाकडा आहे. आज कोपरगाव नगरपालिकेत त्यांची ज्या मुलांची आई 2 दिवसापासून ॲडमिट आहे. पहिले टायफॉइड, मलेरिया याच्यातून त्रस्त झालेले नागरिक आणि त्या आईला बघण्यासाठी किंवा इथं त्यांच्यापाशी थांबण्यासाठी ते मुलं इथं खेळत होते. हे बाकडे इतके हलू राहिले, आपण बघू शकता हे बाकडे इतके हलतात, त्याला फिटिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि ते बाकडे त्या मुलांच्या अंगावर पडले. जवळपास 3-4 वर्षाचं आहे, 6 वर्षाचं आहे, 5 वर्षाचं, असे लहान लहान मुलं आहे. आता ते मुलांच्या अंगावर बाकडं पडलं म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगावर पडलं तरी मरून जाईल तो माणूस, पण ते दैवकृपेने ते म्हणजे सुदैवाने वाचले. परंतु ते मुलं 10 वाजेपासून इथं तडफड करतात, रडू राहिले का म्हणजे त्यांच्या गरीबी असल्यामुळे त्यांनी ते पहिल्याच आधी गरीब आणि त्यांची ते ट्रीटमेंट घेण्यासाठी ते आई इथं ॲडमिट, त्यांचे लहान मुलं इथं गार्डन सारखं खेळत होते, ते बाकडे पडले म्हणजे ते आधीच गरीब आणि यांचे ते दवाखान्यातलं कोणीच माणूस त्यांना बघायला तयार नाही. डॉक्टर उंबरकर आहे इथं, त्यांनी सांगितलं की बा त्याची ट्रीटमेंट आमची चालू आहे. त्यांनी त्याला ते पेन किलर गोळ्या वगैरे दिल्या, मात्र गोळ्या देऊन आणि चालत नाही.
दुर्घटना त्यांच्या कंपाऊंडमध्ये झालेली आहे. इथं आपले अनेक लोक म्हणतात का ते एक्सरे आहे, इथं औषध उपचार चांगला आहे, मात्र इथं कशात काही नाही. डॉक्टरसुद्धा वेळेवर नाही. मी डॉक्टर फुलसुंदरांनी सांगितलं तर ते तिकडून म्हणतात आमच्यावर गुन्हा दाखल करा. म्हणजे इतका नंगानाच या ग्रामीण रुग्णालयात या प्रशासनाकडे चालू आहे. जर या मुलांना बरं वाईट झालं असतं आणि आता जे काही इजा झालेली त्यांना, ज्यांची ती आज एक मुलगा कंबर धरत नाही, एकाच्या मेंदूला मार लागलेले ते वांट्या करतोय सारखा, तरी इथून काही हालचाल व्हायला तयार नाही. जर या मुलांना बाळांना काही बरं वाईट झालं तर आम्ही कोणाकडे जायचं? आज त्याला शासन जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे? या परिसरामध्ये तुम्ही बघू शकतात किती घाण गलिच्छ एरिया आहे आणि त्या बाकडे बिकडे सगळे वाकडे तिकडे लावून ठेवलेले आहे. कधीही काही होऊ शकतं. जर यांना बाकडे हालतात यांना माहिती होतं तर बाकड्याची व्यवस्था यांनी करायला पाहिजे. ते बाकड्याची सुद्धा सगळे हालू हालतात. हे रस्ता पहा काय इथं लाखो करोडो रुपये येऊ राहिले, काय कुठं जाऊ राहिले पाहिजे? हे चुकीचं आहे. डॉक्टरांची भाषा अरेरावीची, ते नर्स वेगळंच बोलतात. नर्सशी बोलायला गेलं तर नर्स म्हणतात तुम्ही आडू नका, बोलू नका. माझ्या घरातले मुलं, माझे नात आहे ते, माझ्या पुतण्याचे मुलं आहे ते. जर तुमच्या घरातले डॉक्टर, जर तुमच्या घरातले मुलं बाळा असे पडले असते, तुमच्या मुलांच्या अंगावर बाकडं पडलं असतं तर तुम्ही घरी झोपून राहिले असते का? कोणी काही तपासले, काही बघायला तयार नाही, काही बोलायला तयार नाही. डॉक्टर उंबरकर आहे, त्यांनी गोळ्या दिल्या, पेन किलरचे झाले मोकळे. तुमचं म्हणणं असं आहे की या मुलाबाळांचा खर्च सगळे त्यांनी करावा, त्यांच्या आवारात झालेले, त्यांच्या हॉस्पिटलच्या ग्राउंडमध्ये झालेले, त्यांचा निष्काळजीपणा आहे, बाकडा हलतं, त्यांनी हे सगळं करून घ्यावा अशी माझी विनंती. हा मुलगा त्या बाळांचा बाप अक्षरशः रस्त्यावर गॅरेजवर काम करतो, टायर पंक्चर काढतो, इतका गरीब आहे. आई वडील एकदम गरीब लोक आहे. मुलं बाळांना कोणी विचारायला तयार नाही. साहेब जनावरासारखे मुलं रडू राहिले, पण कोणी काही लक्ष द्यायला तयार नाही. पण या डॉक्टरांची जी उद्धट भाषा आहे ती अयोग्य आहे. जर जनता उलटली आणि बरं वाईट झालं तर याला जबाबदार शासन प्रशासनच राहील, एवढं मी सांगतो. मी इथं ऐकलं की बघ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये CT scan, MRI सर्व मशीन उपलब्ध झालेले आहे. मात्र इथं काही CT scan नाही, काही MRI नाही, काही मशिनरीच नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की आज रविवार आहे, हो साधी इथं ती ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर नाही, ते म्हणतात सुट्टीवर आहे. ही ॲम्ब्युलन्सचा अर्थ काय आहे? अतिदक्षता, वेळेवर त्याला कधी काय पडल, माणसाची प्रसंग पडल, त्याला ते ॲम्ब्युलन्स पाहिजे. डॉक्टर म्हणतात ते सुट्टीवर आहे. ही कोणती पद्धत झाली?
आणि जर या मुलाबाळांचा खर्च जर यांना परवडू शकत नाही लहान मुलांना, ते मोठा खर्च आहे साहेब, MRI, CT scan हे खर्च मोठे, तर याचा खर्च प्रशासनाने करावा. मी असं आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. दुसरा एक विशेष सांगतो साहेब, ज्यावेळेस मी पत्रकारांना फोन केलं, तुम्ही आले इथं, पत्रकार बंधू आले, तेव्हा ते थोडी हालचाल चालू झाली. तोपर्यंत पत्रकारांना बघितल्याशिवाय ते हालत नव्हते. जेव्हा तुम्ही आले 10 वाजेपासून आता 12:30 वाजू राहिले मला वाटतं, 12:30 वाजेपर्यंत मुलांना कोणी पाहायला तयार नाही. ते नर्ससुद्धा एकदम उगरी तुगरीची भाषा करू राहिले. जसे पत्रकार बंधू आले तसे ते थोडं हालचाली चालू केले. मी त्यांना सांगितलं का आम्ही हे लोकांना, हे बाळांना उचलतो आणि सारखा पोलीस स्टेशनच्या दारात नेऊन टाकून देतो.
वाजी साहब अंगठा होतो छोकरी का अंगठा को तोड़ गया.
देखिए देखिए हे बघा.
तसेच यावेळी वैद्यकीय अधीक्षक गिरीश घुट्टे यांना सदर प्रकाराबाबत व चिमुकल्यांच्या तब्येतविषयी विचारणा केली असता त्यांनी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीस दिली आहे.
सध्या त्या मुलांची प्रकृती स्थिर आहे, दोघांचीही प्रकृती स्थिर आहे. एकाला जो मार लागला तो मांडीला मार लागला आहे, त्याचा एक्सरे केला, एक्सरे हा नॉर्मल आहे. आमचे ऑर्थोपेडिक सर्जन आहे डॉक्टर संजय उंबरकर, त्यांनी बघितलं, मी स्वतःही बघितलं दोघांना, तर त्याचं नॉर्मल आहे. आता थोडासा मार आहे त्याच्यामुळे थोडं दुखत असतं ते. आणि हा, तर हा जो इन्सिडेंट आहे तर म्हणजे मी जेव्हा सकाळी स्वतः राऊंड घेतलेला आहे, त्याची आई आणि नातेवाईक हे दोघं वॉर्डमध्ये होते.
काय प्रकार झाला तसं नेमकी? हं, हं.
मी जेव्हा आलो तेव्हा मुले वॉर्डमध्ये नव्हती, हे बाहेर खेळत होते.
हं, हं.
मी त्याच्या आईची तपासणी केली, त्याची तब्येत चांगली आहे हे म्हणून मी जेव्हा बाहेर जात होतो वरांड्यामध्ये, जस्ट मी बाहेर प्रवेश करत होतो त्यावेळेला हे दोघं मुलं त्या बेंचवर खेळत होते. आणि मी आमचे सिस्टर वगैरे आहेत, म्हणजे अरे म्हणले हे कसं काय खेळते दोघं जण, आपल्याला साहजिक वाटतं की हे दोन मुलं कसं काय कुठले आहेत ते, तर ते काय म्हणले की हे सर पेशंटचे नातेवाईक आहेत आणि हे खेळत आहेत. अरे म्हणले त्यांना खेळू नका वगैरे असं सांगा. सहज आपण त्यांना एक सूचना दिली किंवा ते लहान मुलं आहेत खेळू देऊ नका, त्यांना मध्ये घेऊन जायला सांगा. म्हणजे ते खेळत असताना त्यांच्यासोबत घरचे नातेवाईक कोणीही नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे स्टाफ आहेत ते ऑन ड्युटी स्टाफ आहेत, त्यांनी सुद्धा मुलांना सांगितलं की वारंवार सांगितलं की अरे छोटे मुलं हो, तुम्ही असं जोरदार त्यांना झटका देत होते बेंचला, जोराचा झटका, दोघं जण आहेत असं खाली वरी खाली वरी असं भरपूर वेळा करत होते. त्यांनी त्यांना सूचना दिली, हा सूचना केली की बाबा तुम्ही खेळू नका. आणि त्यांच्या वेळा वारंवार इतक्या सूचना सांगूनही त्यांचे नातेवाईक त्या मुलांसोबत कोणीच नाहीत. वारंवार आमचा स्टाफ असेल, मामा असेल, त्यांनी नातेवाईकांना ते कळवलं किंवा दोघंच मुलं खेळत आहे आणि ते धोकादायक आहे असं म्हणून सूचना वारंवार दिल्या. तरीसुद्धा आता काय होतं की जो प्रकार आहे तो बराच जुना बाकडा आहे, त्याला बरेच वर्ष झालेले असणार आहेत, तर त्याचा तो बाकडा पडला.
आणि बाकडा पडल्यावर ते दोघांनाही त्याची इजा झाली. अशा वेळी त्याचे घरचे कोणीच नातेवाईक नव्हते. म्हणजे आमच्या लगेच तो पडल्या पडल्या म्हणजे लगेच इन्सिडेंट झाला आणि लगेच आमचे तिथंच बसलेत स्टाफ. आणि आताही तुम्ही बघू शकता की आपण वरांड्यामध्येच आमच्या दोन सिस्टर आहेत आणि दोघं जण मामा आहेत. त्यांनी स्वतः उचललं, ते बाकडा बाजूला केला, त्यांना उचललं आणि आपल्या अपघात विभागामध्ये आणलं. आणि आणल्या आणल्या लगेच आमचे डॉक्टर जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ऑन कॉल, ते PMला गेले होते, ते तिकडून लगेच परत आले. PMमध्येच सोडलं आणि इकडे मुलांकडे आले. त्यांना बघितलं काय मार आहे काय नाही आणि त्यांचे जे काही आवश्यक तपासण्या आहेत, एक्सरे केला आणि दुसऱ्या CT scan आवश्यक आहे, त्याला आपण CT स्कॅनसाठी त्याला रेफर केलेलं आहे. दोघांची प्रकृती स्थिर आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.